यरुशलेमेने यहोवा देवाच्या आज्ञा भंग केल्यामुळे यहोवा देवाच्या क्रोधामुळे यरुशलेमेचा कोट व त्याच्या वेशी अग्नीने जाळल्या. त्यासाठी नहेम्याने कित्येक दिवस शोक व उपवास करून यहोवा देवाकडे प्रार्थना केली. यहोवा देव दयाळू असल्यामुळे यरुशलेमेचा कोट बांधण्यास परवानगी देतो. नहेम्या अध्याय 1 ओवी 3-11. यहोवा देवाने यरुशलेमेला सजा केल्यानंतर आणि यरुशलेमेची प्रजा दुर्दशेत असलेली पाहून व यरुशलेमेचा कोट मोडलेला आहे आणि त्याच्या वेशी अग्नीने जाळलेल्या आहेत हे ऐकून नहेम्या बसून रडू लागला आणि कित्येक दिवस त्याने शोक व उपवास करून आकाशाचा देव व सर्व जगाचा देव यहोवा याच्याकडे प्रार्थना केली. आणि नहेम्या म्हणाला, हे यहोवा, सर्व पृथ्वीच्या देवा, महान व भयंकर देवा, तुझ्यावर जे प्रीती करतात व तुझ्या आज्ञा पाळतात त्याच्यावर जो तू करार व प्रेमदया राखतोस त्या तुझे कान हे यहोवा देवा, या सेवकाची प्रार्थना ऐकायला सावधान व तुझे डोळे उघडे असावे. ती मी यावेळी अहोरात्र तुझ्यापुढे तुझे सेवक इस्राएलची संताने यांच्यासाठी करीत आहे. आणि जी पापे आम्ही तुझ्याविरुद्ध केली आहेत ती इस्राएलच्या संतानांची पापे मी कबूल करीत आहे. मी व माझ्या बापाच्या घराण्यानेही पापे केली आहेत. आम्ही तुझ्याविरुद्ध फार नासकेपणाने वागलो आहोत आणि ज्या आज्ञा व जे नियम व न्याय तू आपला सेवक मोशे याला आज्ञापिले ते आम्ही पाळले नाहीत. मी तुला विनंती करतो की जे वचन तू आपला सेवक मोशे याला आज्ञापिले ते आठव. तू म्हणालास की तुम्ही अपराध केला तर तुम्हाला मी लोकांमध्ये उडवीन, सजा करीन, परंतु जर तुम्ही माझ्याकडे परत याल आणि माझ्या आज्ञा व नियम पाळाल व आचराल तर तुमच्यातले कोणी आकाशाच्या शेवटापर्यंत जरी घालवलेले असतील तरी मी त्यांना तेथून गोळा करीन आणि जे ठिकाण मी आपले नाव यहोवा येथे असावे म्हणून निवडले आहे त्याकडे मी त्यांना आणीन. आता हे तुझे सेवक व तुझे लोक आहेत जे तू आपल्या मोठ्या पराक्रमाने फारोच्या दास्यांतून मोठ्या बलवान हाताने खंडून घेतले असे ते आहेत. आज पोप साहेबांनी व सर्व ख्रिस्त सभेने दुर्लक्षित केलेले यहोवा हे देवाचे नाव प्रसिद्ध करून गणना 6:27 प्रमाणे सर्व जगाने यहोवा या देवाच्या नावाने त्याची स्तुती आराधना करून त्याच्याकडे विनंती केल्यास जगावर आलेले संकट यहोवा देव दूर करेल. तोच फक्त ते दूर करू शकतो.
हे प्रभू यहोवा, आम्ही तुला विनंती करतो की तुझ्या सेवकाच्या प्रार्थनेकडे आणि जे तुझे सेवक तुझ्या यहोवा देवाचे भय धरीत आहेत त्यांच्या प्रार्थनेकडे तुझे कान लाव व ऐकून घे. यहोवा देवा, आम्ही तुला विनंती करतो की आज तू आपल्या सेवकाचे कुशल कर, त्याच्यावर येऊ घातलेले संकट दूर कर व तुझ्या प्रजेवर तुझी कृपादृष्टी होईल असे कर. कारण यहोवा देवाच्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व त्याचे नियम पाळूया, म्हणजे आपण केलेल्या प्रार्थना यहोवा देव मान्य करील व आपले कष्ट दूर करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.